Great Riyansh morning. Me Shakur Shaikh, as a emerald director, Riyansh private लिमिटेडमध्ये आरोग्य सल्लागार म्हणून काम करतोय. आज आपण इथे सागर सर आणि आमचे धावड सर आहेत, ह्यांच्या माध्यमातून शिवानी धावड यांनी, हे क्षीरसागर म्हणून सर आहेत, त्यांना एक असा रिझल्ट दिलेला आहे की मला सुद्धा असं आश्चर्य वाटतंय की यांचा लिव्हरला बी प्रॉब्लेम होता, दुसरं किडन्यांमध्ये बी प्रॉब्लेम होता, गोळी खाल्ल्याशिवाय त्यांना लघवी वगैरे होत नव्हती आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जवळपास 40 लाख रुपये त्यांना सांगितले होते लिव्हर ट्रान्सफरसाठी. पण एवढी काही परिस्थिती नसल्यामुळे पेशंटला घरी आणलं होतं आणि पेशंटची अशी अवस्था होती की लोक आजूबाजूची जमा झाली होती की पेशंट गेलेला आहे म्हणून. पण आज आपण बघतोय मिरेकल रिझल्ट रियांश अमृत ज्यूसने दिलेला आहे. तो आपण त्यांच्याकडून ऐकू की खरंच काय रिझल्ट आलेला आहे. मॅडम, हे यांच्या पत्नी आहेत, हे सविस्तर सांगू शकतील की खरंच त्यांना काय रिझल्ट आलेला आहे. मॅडम, तुमचं नाव सांगा, गावाचं नाव सांगा आणि तुम्हाला कसा कसा रिझल्ट आला ते सांगा.
वनिता राजेंद्र क्षीरसागर. आम्ही ही अमृत ज्यूस घेतलं, एक महिना झालं. त्यांचे गोळे पण म्हणजे कमी झाल्या आणि चांगला फरक पण त्यांना पडला. पाक असं पूर्ण म्हणजे संपल्यातच जमा होतं असं त्यांचं. आणि ही औषध घेतल्यापासून पूर्ण असं म्हणजे फरक, झोप लागत नव्हती, सूज येत होती पायावर, ते सगळं पूर्ण क्लिअर झालं. त्याचा आम्हाला चांगला म्हणजे रिझल्ट आला चांगला.
पोट वगैरे किती सुजलं होतं अगोदर?
पोट पाणी काढायला लागत होतं सारखं असं, 15 दिवसाला, महिन्याला पाणी काढायला लागत होतं पोटातलं. 5 लिटर, 6 लिटर असं पाणी काढत होतं.
आणि पेशंट तुमचं चालत फिरत होता असा?
धरून चालायला लागायचं असं, धरायला लागायचं, धरून न्यायला लागायचं, धरून आणायचं असं. पूर्ण असं हिरवं झालेलं, म्हणजे हिरवंगार असं झालं होतं. पण ही औषध घेतल्यापासून आम्हाला चांगला म्हणजे फरक, झोप लागती चांगली, जेवण चांगलं जातंय, शांत पण वाटते त्यांना.
झोपेच्या एक नाही, दोन दोन गोळ्या जरी खाल्ल्या तरी साहेबांना झोप लागत
लागत नव्हती आणि असं कोमात जाण्याची शक्यता होती, अशी पाक पूर्ण झाले होते ती. पण ही औषध घेतल्यापासून म्हणजे झोप लागते, सगळं व्यवस्थित आहे आता, काहीच प्रॉब्लेम नाही.
सर, आता तुम्हाला काय असं वाटतं हे सांगा. आता पेशंटने सांगणं गरजेचं. कसं वाटतंय तुम्हाला?
आता मला एक नंबर चांगलं वाटतंय. पहिले पाय दुखत होते, गोळे दुखत होते आणि भूक पण भरपूर लागते आता. तीन टाइम जेवतोय मी आता.
अरे वा. आणि सगळ्यात महत्वाचं, आता नवे जीवनदान असं मिळण्यासारखं वाटतंय का?
हां.
पहिले कसं वाटत होतं?
पहिले नुसतं नाराज नाराज होत होतो, पण आता आपण जगतो का मरतोय असं माझी परिस्थिती झाली ती. त्यामुळे आता ही अमृत पेल्यापासून मी काही खणखणीत झालो.
Thank you very much sir. आणखी तुमचं आयुष्य भरपूर वाढो, तुमची जोडी अशी सलामत राहो, हीच आमची ईश्वरचरणी प्रार्थना आहे. Thank you very much. Thank you Riyansh. Thank you.